नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एका अशा प्राचीन ठिकाणी घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी 7000 वर्षापूर्वी म्हणजे पांडव काळामध्ये बनवलेलं हेमाडपंथी शैलीतील एक प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळतं. भोगावती नदीच्या काठावर डोंगराच्या कुशीत आणि एका तळ्याच्या आतमध्ये हे मंदिर बनवलेलं आहे. मंदिराच्या आतमध्ये शेषनागावर भगवान विष्णूची निद्रसा अवस्थेतील शालिग्राम मूर्ती आहे आणि मंदिर एका तळ्याच्या आतमध्ये असल्यामुळे एक रहस्यासारखे आहे, कारण कित्येक वर्ष होऊन गेली तरी सुद्धा हे मंदिर तळ्याच्या आतमध्ये कसं टिकून आहे हे बघण्यासारखं आहे. मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला या पुलावरून चालत चालत समोर एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जावं लागतं. हा मंदिराचा बेस दगडामध्ये बनवलेला आहे आणि पाण्याच्या आतमध्ये कसा आहे हे सर्व आता आपण मंदिराजवळ जाऊन बघायचं आहे. आणि मंदिराच्या बाहेर अनेक प्राचीन मूर्त्या आहेत. त्या मूर्त्या बघितल्यानंतर आणि मंदिराच्या आतमध्ये असलेली भगवान विष्णूची मूर्ती बघितल्यानंतर आपल्याला समजते पांडव काळामध्ये जे कलाकार होते त्यांच्या हातामध्ये किती ॲडव्हान्स लेवलची कला होती, कारण त्या काळामध्ये कोणत्याही आधुनिक मशिनरी नव्हत्या, तरीसुद्धा काळा दगड फोडून कशा मूर्त्या बनवल्या हे देखील बघण्यासारखं आहे. आणि मूर्तीचे नाक आणि पायाचे एक बोट तुटलेलं आहे. याचा इतिहास असा आहे, एका भक्ताने लोभापोटी हे सर्व केलेलं आहे. आता आपण या पुलावरून चालत चालत मंदिरामध्ये जाऊया आणि एका तळ्याच्या आतमध्ये असलेले पांडवकालीन प्राचीन मंदिर बघूया. मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला या पुलावरून चालत चालत पुढे जावं लागतं, पण सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला एक भले मोठं पिंपळाचं झाड बघायला मिळतं. जणू काय या ठिकाणी शंभू महादेवाचं वास्तव असल्यासारखं आपल्याला वाटतं. आता आपण या ठिकाणी चप्पल काढलेलं आहे, या पुलावरून मंदिराच्या दिशेने प्रवास करत जाऊया. तुम्ही बघू शकता खूप मोठे तळे या ठिकाणी आहे आणि या तळ्यामध्ये कमळाची अनेक फुले आहेत. बघा कमळाची पाने आणि फुले कशी दिसत आहेत. इथला निसर्ग अतिशय सुंदर आहे. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे या तळ्यामध्ये पाणी थोडं कमी आहे, पण पावसाळ्यामध्ये हे तळं पूर्णपणे भरून जातं आणि पाणी मंदिराच्या आतमध्ये पण येतं. हे नंतर पूल बनवलेलं आहे. प्राचीन काळामध्ये मंदिरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला एका बोटीचा सहारा घ्यावा लागत होता, पण आता पर्यटकांच्या सुविधासाठी आणि भाविकांच्या सुविधासाठी हे पूल बनवलेलं आहे. आम्ही सहपरिवार या ठिकाणी आलेलो आहे आणि मंदिरामध्ये जाऊन भगवान विष्णूचे दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणणार आहे. बघा मित्रांनो, वरती सह्याद्री पर्वत आहे आणि साईडला भोगावती नदी आहे. म्हणजे भोगावती नदीच्या काठावर सह्याद्रीच्या डोंगराच्या कुशीमध्ये सुंदर तळ्याच्या आतमध्ये हे मंदिर वसलेलं आहे. पांडव काळामध्ये ज्यांनी पण हे मंदिर बनवलं त्याने किती सुंदर निसर्ग निवडलेला आहे. आम्ही आता मंदिराच्या एकदम जवळ पोहोचलेलो आहे आणि मंदिराचा वरचा भाग आहे हा नंतर बनवलेला आहे. मंदिराचा पाया म्हणजे मंदिराचा बेस हा पांडवकालीन आहे. आता आपण सर्वप्रथम मंदिराची एक प्रदक्षिणा घालूया, त्यानंतर मंदिरामध्ये जाऊन भगवान विष्णूचे दर्शन घेऊया आणि तुम्ही देखील दर्शन घ्या. बघा मित्रांनो, हे मंदिर कसं आहे. या ठिकाणी आल्यानंतर इथला निसर्ग बघितल्यानंतर मनाला प्रसन्नता प्रदान होते. सर्वप्रथम आता आपण एक प्रदक्षिणा पूर्ण करून मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला प्राचीन मूर्त्या बघायला मिळतात. इथे भगवान श्रीकृष्णाची एक प्राचीन मूर्ती आहे आणि मूर्तीचा अर्धा भाग तुटलेला आहे, म्हणजे मधून मूर्तीला तडा गेलेला आहे. आणि या ठिकाणी जी मूर्ती आहे त्याचा वरचा भाग पण तुटलेला आहे. इथे अजून काही प्राचीन मूर्ती आहेत, तुम्ही बघू शकता. बघा, ह्या काळ्या पाषाणामध्ये ह्या प्राचीन मूर्त्या कशा बनवलेल्या आहेत. या ठिकाणी एक स्तंभ पण आहे. पण मित्रांनो, मंदिरामध्ये जाता येणार नाही, कारण दरवाजाला कुलूप असल्यामुळे मी आता तुम्हाला मोबाईल आतमध्ये घालूनच भगवान विष्णूचे दर्शन घडवून आणतो. तुम्ही बघू शकता समोर निद्रस्त अवस्थेत भगवान विष्णूची शेष नागावरची मूर्ती आहे. मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही देखील दर्शन घ्या. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आता आपण मंदिराचा बेस म्हणजे मंदिराचा पाया बघूया की हे मंदिर कसे बनवलेले आहे. मित्रांनो, मी आता मंदिराच्या खाली आलेलो आहे. म्हणजे तळ्यातील पाणी खाली गेल्यामुळे आपल्याला हा मंदिराचा बेस बघायला मिळतो. पावसाळ्यामध्ये ह्या तळ्याचे पाणी ह्या लेवलच्या पण वरती येते, म्हणजे मंदिराच्या आतमध्ये पण जाते. आणि पांडव काळातील हे मंदिर असल्यामुळे हे दगड कसले आहेत तुम्ही बघू शकता. ह्या दगडांचा आकार बघू शकता. 7000 वर्षापेक्षा जास्त वर्ष होऊन गेली तरीसुद्धा ह्या मंदिराचा बेस आहे तसा मजबूत आणि टिकाऊ आहे. आता आपण आणखी या साईडला जाऊन बघूया आपल्याला अजून काही प्राचीन बघायला मिळतंय का. या ठिकाणी सर्वत्र प्राचीन मूर्त्या, प्राचीन खांब आणि अजून काही आपल्याला बघायला मिळू शकतं. बघा, या ठिकाणी एक प्राचीन स्तंभ आहे, म्हणजे मंदिराचा भाग आहे, ते तुटून या साईडला पडलेला आहे. आणि समोर आपल्याला अजून एक प्राचीन कुंड बघायला मिळतो. तिथं जाता येतंय का हे आता आपल्याला बघायचं आहे.
बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी हा दगडांचा एक कुंड आहे. तिथेपर्यंत आपल्याला जाता येणार नाही कारण या ठिकाणी पाणी भरपूर खोल आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो ह्या साईडचा मंदिराचा बेस कसा बनवलेला आहे. अजून पाण्याच्या आतमध्ये हे मंदिर आहे, पण आतमध्ये आपल्याला जाता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला मी एवढाच भाग दाखवू शकलो. तुम्ही बघू शकता, मी आता मंदिराच्या दुसऱ्या साईडला आलेलो आहे आणि या साईडला आल्यानंतर आपल्याला मंदिराची दुसरी बाजू बघायला मिळते. आणि हे दगडांचे बांधकाम कसे केलेले आहे बघा. दगडांना एकत्रित जोडण्यासाठी चुन्याचा वापर केलेला आहे, पण तो चुना सध्या विरघळून गेलेला आहे. तरी सुद्धा हे मंदिर पाण्यामध्ये कित्येक वर्ष टिकून आहे. अजून पाण्याच्या आतमध्ये हे मंदिर किती आहे याचा अंदाज आपल्याला नाही. आणि इथला निसर्ग बघा मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे. या ठिकाणी त्या गावातील ही मुले या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी मला व्हिडिओ बनवण्यासाठी मदत केली, कारण मंदिरापासून खाली उतरण्यासाठी थोडं अवघड होतं, तरी देखील आम्ही खाली उतरलो. आणि या ठिकाणी अनेक कमळाची फुले पण आपल्याला बघायला मिळतात. बघू शकता तुम्ही, एक जवळ एक कमळाचं फुल आहे, ते आता आपण जवळून बघूया किती सुंदर आहे ते. बघा मित्रांनो, या ठिकाणी हे कमळाचं फुल आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा, एकदम नैसर्गिक हे फूल फुललेलं आहे आणि किती सुंदर दिसत आहे बघा. त्या फुलापर्यंत आपल्याला जाता येणार नाही, तरीसुद्धा हा निसर्ग बघून मनाला एकदम शांती मिळाली आणि भगवान विष्णूचे दर्शन देखील झाले. बघू शकता तुम्ही हे मंदिर दुरून कसे दिसते. आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यामध्ये असलेले बहिरेश्वर भगवान विष्णूचे पांडव काळातील बनवलेलं मंदिर दाखवलं. भगवान विष्णूची शेष नागावरील निद्रस्त अवस्थेतील मूर्ती दाखवली. मी दर्शन घेतलं, तुम्हाला देखील दर्शन घडवून आणलं. आणि हे मंदिर एका तळ्याच्या आतमध्ये कसं बनवलं गेलं हे देखील दाखवलं. इथला सुंदर निसर्ग दाखवला आणि या मंदिरामध्ये जाऊन भगवंताचं दर्शन घेतल्यामुळे मनाला एकदम शांती मिळाली. आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमः पार्वती पते, हर हर महादेव.